नमस्कार, चला तर आज ढोबळी मिरचीच्या भाजीची झटपट होणारी रेसिपी आपण पाहूयात. साहित्य खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता. या प्रकारे मी ढोबळी मिरचीतील बिया आतल्या काढून घेतल्या आहेत. आपण ठेवू शकता आपल्याला आवडत असतील तर. आणि अशा प्रकारे हा सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात एकत्र करून जाडा भरडा वाटून घ्यायचा आहे. आणि हा बिना पाणी घालता वाटला तर अतिशय उत्तम. त्यानंतर हा सर्व मसाला ढोबळ्यांमध्ये असा स्टफ करून मीडियम स्लो टू मीडियम गॅसवर तो ती भाजी शिजवून घ्यायची आहे. ही भाजी चवीस अतिशय उत्तम होते. ही भाजी ढोबळी मिरचीची भाजी आपल्याला उपवासालाही चालू शकते. फक्त मी यामध्ये जे आलं लसूण आणि पांढरे तीळ बडीशोप जे यूज केलं आहे, हळद ते यूज केलेलं आहे, ते तुम्ही करू नका. आणि जी राईची फोडणी दिली आहे ती देऊ नका, नाहीतर ही भाजी राजगिऱ्याच्या भाकरीबरोबर पा नवरात्रीच्या उपवासालाही चालेल. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक अँड.